लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आज तहसील कार्यालयात बैठक पार पडली यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांनी माहिती दिली पाहुयात सविस्तर बातमी त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने दहिवडी तहसील कार्यालयात आज निवडणूक निर्णयाधिकारी तथा प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी मानखटाव तालुक्यातील मतदारसंघाच्या अनुषंगाने बैठक बोलावून माहिती दिली निवडणूक आयोगाने दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम जाहीर केला असून आदर्श आचारसंहिता त्याच दिनांकापासून अंमलात आणली आहे सदर आचारसंहितेच्या अंमलबजावणीच्या पहिल्या टप्प्यात शासकीय इमारतीवरील एकूण तीनशे तीस सार्वजनिक ठिकाणावरील सहाशे सदुसष्ट व खाजगी मालमत्ता या ठिकाणच्या पाचशे अठ्ठावन्न कोनशीला उद्घाटन फलक बॅनर पोस्टर्स झेंडे इत्यादी काढण्यात आले आदर्श आचारसंहितेचं पालन होण्याच्या दृष्टीनं सात स्थिर सर्वेक्षण पथकं चार भरारी पथकं चार व्हिडिओ सर्वेक्षण पथकं व एक व्हिडिओ निरीक्षण पथकांची नेमणूक करण्यात आली आहे निवडणूक निवडणूक तथा प्रांताधिकारी गाडेकर काय ते लोकसभा चोवीसच्या अनुषंगाने आचारसंहिता दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस रोजी निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्या ता अनुषंगाने आचारसंहिता देखील लागू झालेली आहे आचारसंहितेच्या अनुषंगाने पहिल्या चोवीस तासामध्ये जे आहे ते शासकीय कार्यालयामधील जे काही पोस्टर्स बॅनर्स किंवा जे काही फोटोज वगैरे डिफेस करायचे होते त्या अनुषंगाने ऑलरेडी कारवाई झालेली त्या अनुषंगाने शासकीय कार्यालयातून जे आहे ते आपण तीनशे ती प्रॉपर्टीजचं जे आहे ते तीनशे तीस रिप्लेसमेंटचं जे आहे ते कामकाज केलेलं आहे तसेच अठ्ठेचाळीस तासाच्या आत जे आपण पब्लिक प्रॉपर्टीज आहे जसं की निमशासकीय कार्यालय असेल नगरपंचायत असेल महामंडळ असेल त्या अनुषंगाने रिप्लेसमेंट करायचं होतं तर त्या अनुषंगाने आपली जवळजवळ सातशे अडुसष्ट का पोस्टर्स बॅनर्सवर कारवाई झालेली आहे त्यानंतर बहातर तसाच्यात म्हणजे आज पाच वाजेपर्यंत जे आपल्याला प्रायव्हेट प्रॉपर्टी डिफेक्ट करायची आहे त्या अनुषंगाने ऑलरेडी आपली कारवाई सुरू आहे त्या अनुषंगाने चारशे आठवण ऑलरेडी आता झालेले आहेत आत्तापर्यंत आणि पाच वाजेपर्यंत आपण ती कारवाई करणार आहोत तर ऑलरेडी ग्रामसेवकांना आपण सूचना दिलेल्या आहेत ग्रामसेवक असतील तलाठी असतील नगरपंचायतचे कर्मचारी असतील की ज्या प्रायव्हेट प्रॉपर्टीज आहेत त्या सगळ्या आपण डिफेक्ट करण्याबाबत सगळ्यांना युसीद्वारे सूचना दिलेल्या आहेत त्यानंतर ज्या आपले जवळजवळ पोलिंग स्टेशन जे आहेत मतदान केंद्र जे आहे तीनशे एकोणसत्तर आहे तीनशे एकोणसत्तर पैकी आपण जवळजवळ एकशे पंच्याऐंशी मतदान केंद्र जे वेस्ट वेबकास्टिंग केलेले आहेत कास्टिंग म्हणजे की आपल्याला जे आहे ते कमी मतदान जे केंद्र झालेले कमी केंद्रावर मतदान झाले अशा पद्धतीचे जे आहेत केंद्र ते पण आपण वेस्ट कास्टिंगमध्ये घेतलेले आहेत त्यानंतर हायएस्ट पोलर वोटिंग जे आहे ते घेतलेले आहेत जिथं पोलिसांनी रिपोर्ट कळवलेला आहे की हे केंद्र गरजेचं आहे इथं घेणं आणि राजकीय पक्षांनी जे कळवलेले आहे की इथं वेबकास्टिंग करण्याचे सेन्सेटिव्ह आहे तर ते असे केंद्र मिळून आपण जवळजवळ एकशे के पंच्याऐंशी केंद्र जे आहे ते पोलिंग स्टेशन ते के वेबकास्टिंग केलेले आहेत त्यानंतर आपले पोलिंग पोलिंग स्टेशन जे क्रिटिकलमध्ये येतात ते आपले सात आहेत त्या सातमध्ये तीन जे आहेत ते एल डी वोटर्स म्हणजे अब्सन्स शिकते आणि डेड वोटर्सनुसार जे आहे ते आपले तीन केंद्र आहेत आणि पोलिसांकडून जो रिपोर्ट प्राप्त झालेला आहे तो आंधळे आणि भालोल्याचे तीन केंद्र जे चार केंद्र जे आहे ते म्हणजे सेन्सिटिव्ह आहेत रिलेशन्स ह्याच्या दृष्टिकोनातून से तर ते केंद्र आपण क्रिटिकलमध्ये कळवलेले आहेत त्या लोक आचारसंहितेच्या अनुषंगाने ज्या टीम्स फॉर्म करायच्या होत्या त्या आपल्या एस एस डी टीम्स ज्या आहेत ते फोर टीम्स आहेत दोन खटाव तालुक्यामध्ये आहेत दोन मान तालुक्यामध्ये आहेत त्या अनुषंगाने ऑलरेडी टीम कार्यरत आहेत आपल्या बे ट्वेंटी फोर बाय सेवन टीम आहेत त्या त्या ज्या आचारसंहितेचे काही जे तक्रारीच्या अनुषंगाने सी वीजी लॅपवर येतील किंवा सुमतीचा कारवाई करायचा असेल त्याच एस एस सीच्या टीमचा का कारवाई करतील त्यानंतर ज्या एस एस सी टीम आहे ज्या सीझर ऑफ कॅश आणि लिटरच्या का ह्याच्यावर काम करतात त्यामध्ये पण ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे आताच नवीन आयोगाने डिक्लेअर केले ई एस एम एस ॲप्लिकेशन त्या त्यावर ते काम करतील तर त्या टीमचं ज्या हे आहे पोस्ट आहे त्या आपल्या सात पोस्ट आहेत खटावमध्ये चार आहेत आणि मानमध्ये मानमध्ये चार आहेत सटावमध्ये तीन पोस्ट आहेत तर त्या आपल्या ज्या आहेत त्या बारा तारखेपर्यंत नोटिफिकेशन नंतर आपल्या त्या एस एस सी टीम चालू होतील जी एस टी ती ज्या टीम आहेत त्या आपल्या चार आहेत ज्या राजकीय सभा असतील किंवा रॅली असतील तर त्याचं जे कवरेज घेण्यासाठी ज्या टीम असतात त्या आपल्या जी एस टी चार फॉर्म केले आहेत जीडी जी टीम आहे आपली ती त्या टीमचं ऑब्झर्वेशन नोंद करेल ती टीम आपण ऑलरेडी एक टीम आहे ती सेंट्रल लेवलवर तालुका स्तरावर असेल तसेच आपली एक सिलिटर मॉनिटरिंग टीम जी आहे ती पण आपली कार्यरत आहे तहसील मान तालुक तहसील मान देते त्यानंतर आपण सिंगल विंडो सिक्कीम चालू केलेली आहे तालुका स्तरावरती तर ज्या काही राजकीय पक्षांना कुठल्याही परवानगी आवश्यक असेल काम असेल सभा परवानगी असेल तर त्या आपल्या तहसील कार्यालय मान्यता त्यांनी सुविधा ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज करायचा आहे त्या अनुषंगाने त्यांना त्या परवानगी मिळून जाते त्या परवानगीशिवाय कोणत्याही सभा किंवा मीटिंग्स किंवा होर्डिंग्स असतील ज्या काही असतील बॅनर्स ते लावायला कोणतीही परवानगी नाही परवानगी घेऊनच तुम्हाला त्या कराव्या लागतील त्यानंतर जे आपल्याला पोलिंग स्टाफ लागणार आहे त्याची आपली पूर्वतयारी पूर्ण झाली जवळजवळ आपल्याला तेराशे शहाऐंशी प्लस चारशे बासष्ट जवळ अठराशे अठ्ठेचाळीस स्टाफ आपल्याला पूर्ण तीनशे एकोणसत्तर केंद्रासाठी लागणार आहे त्याचप्रमाणे आपल्याला ज्या मशीन्स आहेत त्या जवळजवळ आपल्याला पण दीड एक हजार आपल्याला मशीन्स लागणार आहे टोटल त्या आपण त्याची आपल्या जी आहे मागणी जी आहे ती जिल्हा स्तरावर कळवलेली आहे त्याचं जे रँडमायझेशन आहे फर्स्ट रँडमायझेशन ते फर्स्ट वीक ऑफ एप्रिल होईल त्यानंतर आपल्याला मशीन ताब्यात होईल ते वेळोवेळी जे आहे ते आपण मशीनच्या बाबतीत आपल्याला अपडेट करत राहू आपल्या तालुक्यातले जे टोटल वोटर्स आहेत ते जवळजवळ तीन लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे पाच वोटर्स आहेत त्या अनुषंगाने आपल्याला पी डब्ल्यू डी जे वोटर्स आहेत तीन हजार एकशे पंचावन्न आहे फाईव्ह प्लस वोटर्स जे आहे ते पाच हजार आठशे सत्तावीस आहेत आपण आपल्या तालुका म्हटलं आपल्या मान ए सीमध्ये आपण दोन जे आहे ते महिला पोलिंग स्टेशन करतो आहे दोन जे आहे ते यूथ पोलिंग स्टेशन करते आणि एक जो आहे तो डब्ल्यू डी करतो ते दहीवडी आणि वडूक शहरामध्येच करतो जेणेकरून त्यांना ते मदत लागली तर आपल्याला लगेच करता येईल त्यानंतर जे आहे ते आपल्याला रुरलमध्ये जे आहे लोकेशन जे आहे ते आपले दोनशे पाच आहेत आणि पंधरा जे लोकेशन आहेत ते आपले अर्बनमध्ये आहेत अशा पद्धतीने आपले टोटल दोनशे वीस लोकेशन आहेत म्हसवड दहीवडी इथं आपले सात केंद्र असलेले लोकेशन आहे आणि बाकीच्या ठिकाणी पाच पाच वगैरे अशाच पद्धतीचे आहेत चढ एरिया जी आहे म्हणजे जिथं इंटरनेटची काही सुविधा नाही कुठल्या सुविधा नाहीत मोबाईल नेट त्या आपले जे आहे ते नडवळ झोकरवाडी हे खटाव तालुक्यातले जे मतदान केंद्र आहे जिथं आपण रनर्सी वगैरे पण हे केलेली आहे आणि तिथं वायरलेस पण आपण ठेवणार आहोत तर अशा पद्धतीने सर्व निवडणुकीची पूर्वतयारी आपली कम्प्लीट झालेली असून निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मानसीचं जे प्रशासन आहे ते पूर्णपणे सज्ज आहे आणि सगळ्यांनाच विनंती आहे की आचारसंहितेच्या अनुषंगाने सगळ्या राजकीय पक्षाच्या उमेदवारांना असेल कार्यकर्त्यांना असेल आचारसंहितेचा भंगट कोणीही करू नये त्यावरती टिका प्रिक्षण आपण घेतल्या घेणार आहोत तर सगळ्यांना विनंती आहे की ज्या काही गोष्टी आपण करणार आहोत त्या पूर्वपरवानगी निवडणूक आयोगाच्या पूर्वपरवानगी करण्यात यावा थँक्यू आचारसंहितेच्या अनुषंगाने सर्व नागरिकांना विनंती आहे की ज्या काही पोस्टर्स बॅनर्स असतील वॉल पेंटिंग असतील किंवा झेंडे असतील ते आपल्या कुठल्याही घरामध्ये लावू नये जर परवानगी असेल तरच आपल्या घरावरती लावण्यात आले तसेच जे मतदार आहेत किंवा मतदार मत आहेत इतर मतदार ज्येष्ठ मतदार असतील त्यांना एक विनंती करण्यात येते की प्रत्येक ठाणे आपल्या तालुक्यातील आपल्या जो योग्य आहे त्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी आपल्या सात मेला आपल्या केंद्रावर येऊन मतदान करायचं आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा धन्यवाद